नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला, आज आहे दीप अमावस्या आणि गुरुपुष्पामृत योग पण आहे. तर मी पूजा कशी केली ती दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी देवघरात पूजा करून घेतली. त्यानंतर सगळे दीप घासून घेतलेले आहे. त्यानंतर हरळ, नागिलीचे पानं आणि आघाडा, फुलं हे सर्व आणून छान अशी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. गंगाजल, गोमूत्र, हळद टाकून पुसून घेतलेली आहे फरशी. त्यानंतर पाट ठेवलेला आहे. तर माझ्या डोक्यात विचार चालू आहे दोन दोन पाट मांडून छान पूजा मांडायची. तर अशा प्रकारे पूजा माझी मांडून झालेली आहे. त्यावरती लाल कपडा अंथरून छान अशा प्रकारे पूजा केली. त्यानंतर सद्गुरू माऊलींची स्थापना केलेली आहे, कारण आज आहे गुरुपुष्पामृत योग. बाबांची पूजा झाली, बाबांच्या पादुकेचे पूजन झाले. त्यानंतर मध्यभागी गणपती ठेवलेला आहे. कोणतीही पूजा करताना नेहमी गणपतीची स्थापना करावी. आणि सगळे दिवे छान असे प्रज्वलित करून घेतलेले आहे. दिव्याखाली नेहमी आसन म्हणून 2-3 अक्षदा ठेवावे, ते ठेवले, फूल ठेवलेले आहे, रांगोळी काढून घेतली, कापूर लावून घेतला, अगरबत्ती लावलेली आहे. तर अशा प्रकारे माझी छान अशी पूजा झालेली आहे. त्यानंतर मी हळदी कुंकू लावून दिव्यांचे पूजन पण सगळ्या करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी पूजा आपली झालेली आहे. आणि बाबांपुढे तर खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होते. आणि त्यानंतर एवढ्या छान वातावरणात मी सद्गुरू माऊलींचे 1-2 मिनिटाचेच ध्यान केले आणि त्यानंतर सद्गुरू माऊलींना डोळे भरून बघून घेतले आणि त्यानंतर आरती करून घेतलेली आहे. आरती करताना आपण पहिल्यांदा कापूर लावतो, तर कापुराचीच आरती मी केलेली आहे. कापुराची आरती गणपतीची आरती झाली, कापुराची आरती, सद्गुरू माऊलींची आरती, आरती सप्रेम जय जय आत्मा मालिक ती आरती झाली, कुलदेवतेची आरती, दुर्गादेवीची आरती आणि घालील लोटांगण म्हणून सद्गुरू प्रार्थना पण झालेली आहे माझी. अशा प्रकारे माझी आरती झालेली आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवणार आहे मी आता. तर नैवेद्य पण दाखवून घेतला. तर माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.